आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा स्मार्ट सिटी करणार, पालकमंत्री जयकुमार रावल यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी मत केले व्यक्त. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनीताई अनिल वानखेडे यांच्यासह भाजपच्या सर्व नगरसेवकांचा प्रचार शुभारंभ राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पाटण येथील आशापुरी देवीला नारळ फोडून करण्यात आला. यावेळी पालकमंत्री म्हणाले की शिंदखेडा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपच्या उमेदवारांना निवडून आणा. आज शिंदखेडा शहर सुंदर शहर झालंय आणि उद्याच्या काळात शिंदखेडा एक स्मार्ट सिटी होणार आहे. म्हणून शहराला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आता सारे सज्ज झालो आहोत. आशापुरी मातेचा आशीर्वाद घेऊन लोकशाहीच्या रणांगणात उतरलो आहोत. तसेच शिंदखेडा शहरातील तमाम जनतेला विनंती करतो की शहराच्या विकासासाठी कमळाला पाठिंबा द्या, अशी विनंती शिंदखेडा वासियांना केली. तसेच जर मागितलं तर आपण देतातच, असा विश्वास देखील याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष यांच्यासह सर्व 17 जागांवर भाजपचा विजय होईल, असा विश्वास देखील पालकमंत्री यांनी यावेळी दाखवला. याप्रसंगी भाजपचे नगराध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे यांच्यासह सर्व उमेदवार, पदाधिकारी व मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काल शिंदखेडा आमचं गाव होतं, आज शिंदखेडा आमचं सुंदर शहर झालं आहे आणि उद्याचा काळ शिंदखेडा एक स्मार्ट सिटी होणार आहे आणि म्हणून त्या स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आम्ही सारेजण सज्ज झालो आहे. आशापुरी माता ही आमची आराध्य दैवत, यांना अभिवादन करून यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता या लोकशाहीच्या रणांगणामध्ये उतरलो. मातेचा आशीर्वाद असला यश हमखास प्राप्त होतं असा अनुभव आजवर राहिलेला आहे. शिंदखेडाच्या सर्वांगीण विकासासाठी तमाम जनतेला मी विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी एक दिलानी एक मनाने कमळाच्या निशाणीवर नरेंद्र मोदी साहेबांचं कमळ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कमळाला पाठिंबा द्या, अशी मी आपल्या सगळ्यांना शिंदखेडावासियांना विनंती करतो. आणि मला विश्वास आहे, मी मागितलं तर आपण देतातच. आणि मग ह्या वेळेस सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि 17च्या 17 नगरसेवक, 17 + 1 18 असं आपण निवडून आणाल हा विश्वास व्यक्त करतो, आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आमची निशाणी कमळ आहे, कमळ.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.